चौदाव्या वर्षी मिस इंडिया, सतराव्या वर्षी बड्या उद्योगपतीशी लग्न. नवऱ्याच्या छळामुळे झाली ही अभिनेत्री कंगाल. बॉलिवूडमधील एक अभिनेत्री चौदाव्या वर्षी मिस इंडिया झाली होती. पण दोन्ही पतींच्या छळामुळे तिच्यावर गरिबीची वेळ आली. बॉलिवूडमध्ये आजवर अनेक अभिनेत्री होऊन गेल्या, ज्यांनी त्यांचा अभिनय आणि सौंदर्याने प्रेक्षकांची मनं जिंकली. पण एका अभिनेत्रीच्या वादग्रस्त वैयक्तिक आयुष्यामुळे तिचं संपूर्ण जीवनच खराब झालं. खूप कमी वयात यश मिळवलेल्या अभिनेत्रीवर अखेर कच्च्या विटांनी बांधलेल्या घरात राहण्याची वेळ आली. कोण आहे ही अभिनेत्री? चला तर जाणून घेऊया. या अभिनेत्रीचं नाव आहे लीला नायडू. लीला यांनी बॉलिवूडचं साठचं दशक गाजवलं. अनेक हिंदी, इंग्रजी चित्रपटांमधून त्यांनी भूमिका साकारल्या. पन्नास साठच्या दशकातील जगातील सगळ्यात सुंदर अभिनेत्रींमध्ये लीला यांचं नाव होतं. त्या काळच्या प्रत्येक निर्मात्याला लीला यांच्यासोबत काम करायची इच्छा होती. इतकंच नाही तर राज कपूर यांनीही त्यांना चार सिनेमांची ऑफर दिली होती. पण निव्वळ अभ्यासासाठी त्यांनी ती ऑफर नाकारली. लीला यांचा जन्म एकोणीसशे चाळीसमध्ये झाला. त्यांचे वडील पट्टीपती रामय्या नायडू हे प्रसिद्ध अणुशास्त्रज्ञ होते, तर आई डॉक्टर होती. लीला यांचं बालपण स्वित्झर्लंडमध्ये गेलं. ऐशोआरामी आयुष्य सुरुवातीला त्या जगल्या. तिथेच एका शाळेत त्यांचं शिक्षणसुद्धा झालं. चौदाव्या वर्षी त्यांचं कुटुंब भारतात आलं. त्याच वर्षी त्या फेमिना मिस इंडिया स्पर्धा जिंकल्या होत्या. त्यानंतर त्यांनी अनुराधा या चित्रपटातून बॉलिवूडमध्ये पदार्पण केलं. ऋषिकेश मुखर्जी यांनी या सिनेमाचं दिग्दर्शन केलं होतं. ऋषिकेश मुखर्जी म्हणजे काजोलचे वडील. तर बलराज सहानीही त्यात काम करत होते. या सिनेमाला राष्ट्रीय पुरस्कार मिळाला. तर त्यांनी उमेद, ये रिश्ते प्यार के या सिनेमांमध्येही काम केलं. उत्तम अभिनेत्री म्हणून त्या बॉलिवूडमध्ये ओळखल्या जाऊ लागल्या. बॉलिवूडमध्ये प्रसिद्धी मिळत असताना सतराव्या वर्षी तिलक ऑबेरॉय यांच्याशी त्यांचं लग्न झालं, जे ऑबेरॉय हॉटेलचे मालक मनमोहन सिंह यांचे पुत्र होते. त्यावेळी तिलक यांचं वय तेहतीस वर्षांचं होतं. त्यानंतर त्यांनी जुळ्या मुलींना जन्म दिला. काही काळानंतर त्यांच्यातील वाद वाढू लागले आणि त्यांनी घटस्फोट घेतला. फाउंटन इंक या सिनेमाच्या वृत्तानुसार लीला नायडू यांचे पती मद्यपी होते आणि ते त्यांना खूप वाईट वागणूक द्यायचे. त्यानंतर आयुष्यात एंट्री झाली प्रसिद्ध लेखक डोम मोरियस यांची. त्यांनी लग्न केलं, पण एकोणीसशे नव्वदमध्ये त्यांच्याशी सुद्धा घटस्फोट झाला. त्यांचा दुसरा नवरा फसवणूक करणारा आणि खोटारडा निघाला. त्यानंतर त्यांनी सिनेविश्वापासून आणि एकूणच सामाजिक विश्वापासून अंतर राखलं. त्या कुलाबा येथे मातीच्या विटांच्या घरात राहू लागल्या. मातीच्या विटांच्या घरात राहू लागल्या आणि त्या व्यसनाच्या देखील आहारी गेल्या. अनेक मित्रमंडळींनी त्यांना सावरण्याचा प्रयत्न केला, पण त्यातून त्या सावरल्या नाहीत. अखेरपर्यंत त्या त्यांच्या मुलींच्या आणि नातवंडांच्या संपर्कात तर होत्या, पण त्यांनी त्यावेळेस कोणाचीही मदत घेतली नाही आणि अशातच दोन हजार नऊमध्ये त्यांचं निधन झालं.